श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. अध्याय छत्तीस. रेवणनाथ व नागनाथ. शंकराच्या गणांनी रेवणाशी घनघोर युद्ध केले, पण शेवटी शंकरासह सर्वजण वाताकर्षण मंत्राच्या प्रभावाने मूर्छित पडले. गंधर्वांनी विष्णूला मदतीसाठी बोलावले तेव्हा विष्णूने सौम्यपणे रेवणाला विचारले, रेवण, हे एवढे युद्ध तू कशासाठी करीत आहेस? रेवण म्हणाला, विटेगावच्या ब्राह्मणाचे सात पुत्र अल्पायुषी मेले. त्या ब्राह्मणाला फार दुःख झाले आहे. मी ते पुत्र जिवंत करून त्या विप्राचे दुःख दूर करणार आहे. विष्णू म्हणाला, ते साती जीवात्मे माझ्या सान्निध्यात आहे. त्यांना संजीवनी देणार तर सात देह तयार कर. रेवणाने ते मान्य केले. त्यांनी परत मृत्यूलोकात स्वतःच्या शरीरात येऊन त्याने ब्राह्मणाला सर्व सांगितले. सात देह हवे होते. जे मुलांचे शरीर होते त्यापासूनच रेवणाने सात हाडामासांचे गोळे तयार केले. त्यात संजीवनी मंत्राने प्राण परत आणले. साती जीवात्मे वैकुंठातून परत आणले. त्या मुलांचा दिव्य जन्म पाहून त्या ब्राह्मण दाम्पत्याला केवढा आनंद झाला. ते फार आनंदी झाले. रेवणाने पुढे त्या मुलांना नाथपंथाची दीक्षा दिली. विटेगावी रेवणनाथाचे स्थान अजूनही आहे. आविहोत्र नारायणाने कसा अवतार घेतला त्याचे कथन करू. ब्रह्मदेवाचे ओज पृथ्वीवर अवतरले. ते एका वटवृक्षाच्या बुंध्यात लपून राहिलेल्या एका सर्पिणीने गिरले. आस्तिकाला ईश्वरी योजना माहीत होती. त्याने त्या सर्पिणीला सिद्ध अवतार घेणार म्हणून सांगितले व तिचे रक्षण केले. सर्पिणीने कालांतराने अंडे अंडे घातले व ती दुसरीकडे निघून गेली. त्या अंड्यातून बालक जन्मला. कोशधर्म नावाचा ब्राह्मण पत्रावळीसाठी वडाची पाने काढण्यास तेथे आला. त्याला बालकाचे रडणे ऐकू आले. तोच आकाशवाणी झाली, ह्या बालकाला घरी नेऊन त्याचे संगोपन कर, त्याचे पालन कर.
त्यात तुझे कल्याण आहे. त्या श्रद्धावंत ब्राह्मणाने त्या मुलाला उचलले व घरी नेले. त्याची पत्नी सुरादेवी हिला फारच आनंद झाला. तिने त्या मुलाचे नाव वडसिद्ध नागनाथ असे ठेवले व योग्य वेळी त्याची मुंजही केली. काशीनगरात तो ब्राह्मण राहत असे. हा ब्राह्मण इतर मुलांबरोबर काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या आवारात खेळ खेळत असे आणि मुलांना जमवून खोटे खोटे जेवायला वाढीत असे. श्री दत्तगुरूंनी हे सर्व पाहिले व तेही एक लहान मुलाचे रूप घेऊन, मी अतिथी आहे, जेवायला येऊ का, असे त्या मुलांना विचारले. इतर मुलांनी नको असे म्हणाले, पण नागनाथ म्हणाला, अतिथी हे ईश्वराचेच अवतार असतात आणि त्यांनाही आपल्याबरोबर घ्यायचे, अतिथीचा अपमान करू नये असे म्हणून नागनाथाने त्या मुलालाही जवळ घेतले. काही मुलांना खोटे खोटे पंचपक्वानांचे जेवण दिले. त्याने आतिथ्य पाहून दत्तात्रयांनी हा अविहोत्र नारायण आहे असे ओळखले. त्यांनी त्याला म्हटले, यापुढे तुला जो अन्नपदार्थ हवा असेल, पाहिजे असेल, तुझी जी इच्छा उत्पन्न होईल, ह्या मुलांना खरोखरीचे जेवायला घालू शकशील असे म्हणून दत्त गुरु तेथून निघून गेले. नागनाथाने इच्छा करावी व उत्पन्न होणारे अन्न भरलेली ताटे वाढून मुलांच्या पुढे तयार व्हावी असा प्रकार त्यानंतर सुरू झाला. मुले घरी जेवत नसे, त्यांना घरचे अन्न आवडत नसत, ते बाहेरच जेवायची. सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. कोशधर्म विप्राने नागनाथाकडून सर्व माहिती काढून घेतली व त्याला श्री दत्तांची कृपा झाली आहे हे ते ओळखले. तो नागनाथाला म्हणाला, मुला, तो मुलगा म्हणजेच दत्तगुरूच होते. नागनाथाला दत्तात्रयांनी ते अन्न खाऊ नये असे सांगितले होते. नागनाथाला दत्ताच्या दर्शनाची फार ओढ लागली. तो काशी सोडून दक्षिणेतही आला. त्याला कोणीतरी सांगितले की दत्त महाराज कोल्हापुरात दुपारी भिक्षा मागायला येतात, पण गुप्तपणे येऊन जातात. तेव्हा त्याने ठरविले की आपण जर सर्व गावाला एका ठिकाणी जेवण दिले तर घरी कोणी जेवणार नाही. दत्तांना गावात अन्न मिळाले नाही तर ते त्या ठिकाणी भिक्षा मागायला येतील व मला परत भेटतील, असा विचार करून त्याने देवीच्या पुजाऱ्याची आपल्या अन्नसिद्धीविषयी खात्री पटवून गाव भोजन देण्याची इच्छा सांगितली. त्याची इच्छाशक्ती पाहून पुजाऱ्याने आश्चर्य व्यक्त केले. नागनाथ तसा वयाने काही मोठा नव्हता, पण त्याचे तेज आगळेच होते. पुजाऱ्याने लोकांना सर्व समजावून सांगितले व प्रत्येक गावात जेवणाची व्यवस्था मंदिरात केलेली आहे असे सांगितले व कोल्हापुरातील नागरिकांना देवीच्या देवळात गाव भोजनाला यावे अशी दवंडी फिरवली. फलश्रुती. या छत्तीसाव्या अध्यायाच्या पठणाने सर्प दंश, विंचूदंश बरे होतील. हरिओम तत्सत.